दुसरं पौड फाटा बालभारती रस्ता मी पहिल्यांदाही क्लिअर केलं, आजही क्लिअर केलं. ज्या वेळेला त्या नागरिकांनी, पर्यावरण प्रेमींनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, ज्या वेळेला टेकडी पाहायला मी स्वतः आणि आमचे आमदार सिद्धार्थ सुळे आम्ही दोघे गेलो. त्यानंतर महानगरपालिकेला, प्रशासनाला एकही शब्दाची आम्ही सूचना दिली नाही की काम चालू करा. का? शेवटी या शहराचा जर विकास करायचंय, हे शहर जर पुढे न्यायचंय तर पर्यावरण आणि विकास याचा समतोल ठेवला पाहिजे. शेवटी दोन्ही एकात एक हात घालून काम केलं पाहिजे. टोकाचा पर्यावरणवाद आणि टोकाचं अगदी विकासाचे विजन या दोन्ही गोष्टी नाही चालणार. त्यामुळे पर्यावरण आणि विकास हे एकात एक हात घालून केला पाहिजे. त्यामुळे आजही बालभारती पौड फाटा रस्त्याच्या संदर्भात आमच्यातलं कुणीही त्या विषयात सकारात्मक नाही, कुणी आम्ही त्या विषयाला आज काम सुरू करा असं म्हटलेलं नाही. शेवटी लोकांचं काम आहे, लोकांबरोबर राहून करू, लोकांना जे वाटेल ते करू, एवढंच मला याच्यामध्ये सांग.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.